श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो नमस्कार. आज Vibhas collectionमध्ये मी काही साड्या दाखवणार आहे तुम्हाला. आपण न्यू पॅटर्न आणलेला आहे बांधणीचं. मी वेअर केलेली साडी, बांधणीची साडी, एकदम सिम्पल सोबर अशी साडी, पण रिच लुक देणारी साडी आहे. बघा कशी दिसते. पदर आहे, पदर याच्यावरती मी घातलेला हा ब्लाऊज दुसरा आहे. या साडीमध्ये दोन कलर आहेत, मी तुम्हाला दाखवते. दोन तीनच कलर उरलेले आहेत मैत्रिणींना. बघा हा एक कलर. साडीवर ही जी आहे प्रिंट आहे, वॉश केल्यानंतर निघणार नाही, घातल्यानंतर एकदम चोपून बसेल ही साडी. त्यानंतर हा एक कलर, पिंक कलर. याचं आणि त्याचं कॉन्ट्रास्ट सेमच आहे. ब्लाऊज पीस त्याला कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे. या डार्क कलरचं ब्लाऊज पीस. खूप सुंदर साडी आहे, डिसेंट लुक देणारी साडी आहे. त्यामध्ये त्याच्यामध्ये ग्रे कलर आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते मी. हा जाणार आहे पदर. ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे. साडीला अशी पायपिंग असणार आहे आणि साडीवरती असे छानसे मोर आहेत. ऑल ओव्हर साडी पूर्ण अशी येणार आहे आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. यातले सगळेच कलर इंग्लिश कलर आलेले आहेत. खूप सुंदर आणि खूप सॉफ्ट, खूप सॉफ्ट आहे साडी. तुम्हाला साडी आवडली असेल तर नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा आणि लवकरात लवकर बुक करा. Thank you.